जळगाव जिल्ह्यात सतरा सप्टेंबरपासून सेवा पंधरवाडाचे आयोजन, जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांची माहिती. जळगाव जिल्हा प्रशासनातर्फे सतरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबरच्या कालावधीत सेवा पंधरवाडा आयोजित करण्यात आला आहे. या निमित्ताने विविध शासकीय योजना आणि प्रशासकीय कामे लोकांपर्यंत जलद गतीने पोहोचवण्याचा प्रयत्न केला जाणार आहे. जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांनी गुरुवारी अकरा सप्टेंबर रोजी पत्रकार परिषदेत ही माहिती दिली. हा उपक्रम सर्वसामान्य नागरिकांची कामे वेळेत पूर्ण करण्यास मदत करेल अशी अपेक्षा आहे.
नी सेवा पंधरवाडा सतरा सप्टेंबरपासून दोन ऑक्टोबर या कालावधीमध्ये पंधरा दिवसाचा एक पंधरवाडा जाहीर केलेला आहे. याच्या अंतर्गत महसूल विभाग असेल या नगरपालिका नगरपंचायती असेल, त्यांनी एक दहा दहा पॉईंटचा कार्यक्रम या ठिकाणी स्पष्टपणे नमूद केलेला आहे. महसूल विभागमध्ये सर्वांसाठी घरे या अंतर्गत आदरणीय महसूल मंत्री महोदयांच्या सूचनानुसार फक्त आता आठच गावामध्ये जवळपास छे सौ लाभार्थींच्या घरसाठी जागा उपलब्ध करून देणं प्रलंबित आहे. उर्वरित सगळे गावामध्ये आपण काम पूर्ण केलेलं आहे आणि माझी सर्वांना विनंती आहे की ज्या ज्या लोकांना घर मिळाले त्याच्या ताबे घेऊन त्या ठिकाणी घरकुलचं बांधकाम लवकरात लवकर सगळे लोकांनी पूर्ण करावा, ही माझी सर्वांना विनंती आहे. दुसरं याच्या संबंधित आहे की अतिक्रमण नियमाकुल करणे, नगरपालिकामध्ये विभिन्न ठिकाणी मोजणी पूर्ण झालेली आहे आणि मोठ्या संख्येमध्ये त्याची आता नगररचनाकारकडून त्याची एक वेळा मान्यता मिळाली तर ते अतिक्रमण नियमाकुल करून आपले नावाचा पट्टा त्या त्या नगरपालिका नगरपंचायतीच्या माध्यमातून आपण करून देणार आहे. आ, आधीच्या काळात आपण धरणगावमध्ये शहरामध्ये असं काम केलं होतं आणि इतर शहराचं काम आता चालू आहे. माझी सर्वांना विनंती आहे की या विषयामध्ये चांगली आपण पुढाकार घेऊया. जो सिंधी कॉलनी आहे त्याचा जो कॉमन पूल प्रॉपर्टीचा जो एक विषय होता त्याच्यात पण काम जळगाव शहरसोबत पाचोरा असेल, इतर चाळीसगाव असेल, इतर काही शहरामध्ये काम चालू आहे, त्याच्या पण अतिक्रमण नियमाकुल आपण लवकरात लवकर पूर्ण करून देणार आहे आणि या प्रश्न नक्की सुटणार. दुसरं आहे की प्रत्येक पानंद रस्त्याला खुला करणं आणि त्याच्यानंतर शासनाने जो नवीन एक फ वन एफ ये जो आपला नवीन नमुना गाव गाव नमुनामध्ये तयार करून दिला आहे, तलाठी दफ्तरी तयार केलेला आहे, त्याच्यामध्ये सगळे पानंद रस्त्याच्या शिवरस्त्याच्या नोंद त्या ठिकाणी होणार आहे आणि प्रत्येक पानंद रस्त्यासाठी एक युनिक कोड ज्याच्यामध्ये जिल्हा, तालुका आणि एल जी डी कोड असेल आणि त्याच्यानंतर पानंद रस्त्याचा क्रमांक असेल, यासारखा एक युनिक कोड प्रत्येक पानंद रस्त्यासाठी शासनाने निश्चित करून दिलेला आहे. त्याच्या अंमलबजावणी या पुढील कालावधीमध्ये होणार आहे. माझी सर्वांना विनंती आहे की याच्यामध्ये पानंद रस्ता मोकळा खुला करून देण्यामध्ये प्रत्येक शेतकरीनी इतर सर्व शेतकरीला सहकार्य करावा. ज्यापर्यंत आपण सहकार्याची भूमिका ठेवणार नाही, त्यागची भूमिका ठेवणार नाही, त्यापर्यंत हा प्रश्न कायमस्वरूपी चालू राहणार आहे. प्रशासनातर्फे आपण, महसूल विभागातर्फे आपण मदत नक्की करणार, परंतु शेवटी शेतकरींना पानंद रस्ता मोकळा करून देणार आहे आणि शेतकरी पानंद रस्त्याला मोकळा ठेवणार आहे. त्याच्याशिवाय जिवंत सातबारा, जिवंत शिधापत्रक असेल ज्याच्या ज्याच्यामुळे जवळपास साठ हजारपेक्षा जास्त लाभार्थींना राशन कार्ड म्हणजे मंजूर झालेलं आहे. प्रलंबितांची यादी जवळपास शून्यपर्यंत गेलेली आहे. जो काही लोक अजून प्रलंबित असेल त्या माध्यमातून आपण पूर्ण करणार आहे. शेतसुलभ योजना आणि जीवन सात बारा योजनाच्या माध्यमातून भरपूर कुटुंबमध्ये जो जागेच्या संदर्भात वाद होते त्या वाद सुटलेले आहे. गणपतीचे त्योहार भरपूर कुटुंबांनी खूप वर्षानंतर एकत्रित साजरा केला, ही आपल्या सर्वांसाठी एक आनंदी गोष्टी आहे. आणि तुकडेबंदीच्या कायद्यामध्ये शिथिलता आणि जिवंत सातबारा मोहीम अंतर्गत, शेतसुलभ मोहीम अंतर्गत हे मोठं काम झालेलं आहे. याच्याबद्दल अतिरिक्त माहितीसाठी आपण आपल्या आपल्या तलाठींशी संपर्क साधावा आणि भावभावामध्ये भाऊ बहिणीमध्ये असलेला वाद आपण सोडून परिवाराला एकत्रित आणूया आणि सात बारा प्रत्येकांच्या दुरुस्त करून घेऊन जो काही शासकीय योजनामध्ये लाभ घेण्यामध्ये भावांतर योजना असेल, नुकसान भरपाईचा विषय असेल, त्याच्यामध्ये जो विलंब आणि अडचणी येत होते त्या अडचणी सोडवण्यामध्ये कायमस्वरूपी मार्ग आपण सर्व लोकांनी एकत्रित काढून घेऊ काढून घेऊया. त्याच्याशिवाय जो कॉलेजमध्ये असलेले सगळे विद्यार्थी आहेत त्यांचे जो काही दाखिला त्याच्यामध्ये इन्कम सर्टिफिकेट असेल, जातीचा दाखिला असेल, उर्वरित इतर कुठलेही डोमिसाईल सर्टिफिकेट, इतर कुठलेही दाखिला असेल, जो काही आपलं राहून गेला असेल त्या सगळे दाखिला घेण्याच्या मोहीम या ठिकाणी आपण करतोय. चौपन्न प्रकारचे दाखिला आहे, एक एकही दाखिल्यापासून आपण वंचित राहू नये, माझी आपल्याला विनंती आहे. याच्यासाठी आपण नक्की लाभ घेण्याचा प्रयत्न करा.